सालाबादप्रमाणे खास दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री दहा वाजता श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त श्री बाळकृष्ण मालुसरे लिखित तीन अंकी तमाशा प्रधान नाटक सादर करीत आहोत, ग्रामस्थ मंडळ मडिलगे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथे. नाटक सुडाने पेटली बिजली. <laughs> सुडाने पेटली बिजली. <laughs> पात्र परिचय. पाटील श्री भाऊसाहेब पाटील, सरपंच दयानंद गुरव, मारवाडी सूर्यकांत जाधव, डाकू शिवा गणेश देसाई, डाकू रंग्या कुमार नुलकर, डाकू कालिया संतोष सुतार, आबासाहेब शिवाजी निउंगरे, कोडिंबा पांडुरंग घाटगे, बिजली प्राची मुंबईकर, ढोलकी ज्ञानेश्वर सुतार खानापूर, ऑर्गन विश्वनाथ पवार हेरे, लाईट व साऊंड भागीरथी कलामंच कानूर, संगीत विनोद हजारे कोल्हापूर. चला तर, वाट कसली पाहताय मंडळी? नक्की या बरं काय, आम्ही आपली वाट पाहत आहोत. धन्यवाद.